विरोधकांना जनमत नाही म्हणून नायकवडी कुटुंबाला वेगळ्या पद्धतीनं त्रास देऊन जनसेवेपासून वंचित ठेवण्याचं काम विरोधक करत आहेत, असं वक्तव्य इद्रिस नायकवडी यांनी केलंय. मिरज प्रभाग क्रमांक तीस अ मधील राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारानं नाझिया नायकवडी यांच्या जात वैधता प्रमाणपत्राबाबत आक्षेप घेतला होता. याची सुनावणी विभागीय जात वैधता कार्यालय कोल्हापूर इथं सुरू होती. रामोशी बेरड ही जात मुस्लिम समाजात नाही असं म्हणणं विरोधकांचं होतं. याचे पुरावे विरोधकांनी कार्यालयात दिले. या अर्जावर सुनावणी झाली. समितीनं नाझिया नायकवडी यांचा जातीचा दावा सिद्ध होत असल्याचं विमुक्त जाती अचं प्रमाणपत्र दिलं आहे. हा निर्णय विभागीय जात प्रमाणपत्र पडताळणी समिती क्रमांक दोन अध्यक्ष पी एच कदम यांनी दिलाय. विरोधक यांना जनमत नाही, वेगळ्या पद्धतीनं त्रास देऊन नायकवडी कुटुंबाला जनसेवेपासून वंचित ठेवण्याचं काम विरोधक करत आहेत, असं नायकवडी यांनी म्हटलंय.
जात पडताळणी समितीने, कोल्हापूरच्या समितीनं त्या ठिकाणी नाझिया नायकवडी यांचा नायकवडी जातीचा दावा मान्य केला आहे आणि तसं वैधता प्रमाणपत्र त्यांना वितरित केलं, तसा निकालही त्यांनी दिलेला आहे, तो आता आमच्याकडे प्राप्त झालेला आहे. त्यामुळं विरोधकांनी केलेले ही केविलवाणे सगळे प्रयत्न आजपर्यंत पलटवून लावलेले आहेत. केवळ नायकवडी कुटुंबियांना त्रास देणं आणि त्यांना समाजकार्यापासून, लोकहितकारी कामापासून त्यांना प्रवृत्त ठेवणं, विचलित करणं हा त्यामागचा उद्देश आहे. परंतु माझं त्यांना आव्हान आहे, विरोधकांना किंवा विरोधकांच्या पाठीशी जे उभे राहतात त्यांनाही माझं आव्हान आहे की लोकांच्यात या, निवडणूक असतात त्यावेळेला लोकमत आजमावण्यासाठी आमच्या समोर या, लोकमत आजमावा. अनेक वेळा आजमावून बघितलेलं आहे, तोंडघशी पडलेले आहात, तरी पण अजूनही खुमखुमी असेल तर अजूनही या पुढच्या काळातल्या निवडणुकात आमच्या समोर या, आमच्या समोर येऊन लोकांच्यात कौल मागा. लोक कौल कुणाला देतात तो मान्य करू, पण ते धाडस न दाखवता केवळ तक्रारी कोर्ट कचेरी करून नायकवडी कुटुंबियांना विचलित करण्याचा केविलवाणा प्रयत्न हा कदापिही चालणार नाही आणि त्यांनी नायकवडी कुटुंबीय कधीही विचलित होणार नाहीत. सातत्यानं आणि समाजकार्य आणि लोकहितकारी काम नायकवडी कुटुंबीय करतच राहतील, त्याचा कोणताही परिणाम नायकवडी कुटुंबियांच्यावर होणार नाही, असं माझं या ठिकाणी नम्रपणानं आवाहन आहे.